रुई किंवा रुचकी ही एक वनस्पती आहे. रुईचे झाड भारत, श्रीलंका, पाकिस्तान इत्यादी देशांमध्ये आढळते. रुई ही एक विषारी आयुर्वेदिक वनस्पती आहे. रुईचे शास्त्रीय नाव कॅलोट्रोपिस प्रोसिरा आहे. या झाडाचे पान तोडल्यानंतर त्यातून दुधासारखा चिकट पातळ पदार्थ म्हणजेच चीक निघतो. या झाडाच्या फुलांचे गुच्छ मनमोहक दिसतात. यामुळे भुंगे, कीटक व फुलपाखरे यांचा सतत वावर याच्याजवळ असतो. मूळव्याधीचा मूळ, चामखीळ, जास्त वाढलेले मांस, जाड कातडी यावर उपचार करण्याकरिता अनेक प्रकारचे क्षार घासून लावण्याचा विधी आयुर्वेदात सांगितला आहे. आघाडा, सातू, केळीचे खुंट, निवडुंग, रुई अशा विविध वनस्पतींची 5 अंगे जाळून पाण्यात भिजत ठेवून ते पाणी नंतर आटवून क्षार तयार करता येतात. पायात काटा, काचेचा बारीक तुकडा गेला असता रुईचे चीक लावल्यावर ती जागा पिकत नाही व काटा लवकर व आपोआप बाहेर येतो. रुई.